शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, वांबोरी, त्यानंतर लासुर स्टेशन, इंदौर मंडी व दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा दिसून आली, तर पाहूयात काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकली. चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार चारशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकली. आव्हाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे ते तीन हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार चारशे पंच्याहत्तर ते तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार तीनशे पन्नास ते तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा दोन हजार सहाशे ते तीन हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार चारशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मनमाड येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे अडुसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसुल येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे चौतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथे आज साठ हजार एकशे चौऱ्याण्णव कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार सहाशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर वांबोरी येथे आज एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार पाच रुपयापासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे पाच ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे पाचशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी दोन हजार तीनशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासुर स्टेशन येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. इंदौर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे दोन हजार नऊशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे दोन हजार सहाशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा दोन हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी दोन हजार चारशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी ब्याऐंशी गाड्यांची आवक होती. आज आझादपूर मार्केटमध्ये दोन हजार आठशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकलेले आहेत. महाराष्ट्र एम पीचा कांदा हा तेजीमध्ये आज होता. चांगला कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे दोन रुपये किलो मागे बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.